बातमी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या माणुसकीचं दर्शन झालंय. ताफा थांबवून जखमी बाईक स्वाराला मदत केली आहे. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आटपून येत असताना त्यांनी मदत केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे येथील साकेत मैदानामध्ये आयोजित केलेवा सोहळा पार पडल्यानंतर मुंबईतील वांद्रे वरळी सागरी सेतूच्या दुसऱ्या मार्गिकेच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री शिंदे हे ठाण्याकडून मुंबईला जायला निघाले आणि दरम्यान शिंदे यांनी ताफा पूर्व द्रुतगती महामार्गावरून घाटकोपरजवळ आला असता अचानक रस्त्यावरती त्यांना एका दुचाकीचा अपघात होऊन तरुण जखमी झाल्याचं दिसलं आणि त्यांनी तात्काळ आपला ताफा रस्त्याच्या बाजूला घेत गाडीमधून उतरून या तरुणाची विचारपूस केली. दुचाकीवरून पडल्यानं ह्या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्यानंतर त्यांनी तात्काळ इतर रुग्णांच्या साथीनं तरुणांच्या साथीनं ह्या रुग्णाला उचलून रुग्णालयामध्ये न्यायला सांगितलं. एवढंच नव्हे तर आपल्या ताफ्यातील गाडी आणि पोलीस सोबत देऊन या तरुणाला राजावाडी रुग्णालयामध्ये दाखल करायला सांगितलंय. गाडीमध्ये बसलेल्या तरुणाला तू सुखरूप आहेस, काळजी करू नकोस, आपण तुला पूर्णपणे बरं करू असं सांगून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलासा दिलाय.